भारतीय जनता युवा मोर्चाचे शहराध्यक्ष डॉ.किरण देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या.
भारतीय जनता पक्षाचे माजी नगरसेवक, भारतीय जनता युवा मोर्चाचे शहराध्यक्ष डॉ.किरण देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर शहर जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. नवी पेठेतील संपर्क कार्यालयात सामाजिक, राजकीय, धार्मिक, उद्योग क्षेत्रातील आणि सर्वपक्षीय नेते हजारो कार्यकर्त्यांच्या समवेत यावेळी उपस्थित होते. दरम्यान डॉ.किरण देशमुख युथ फाउंडेशनच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजनही करण्यात आलं होतं. या शिबिरात 114 जणांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. बसवेश्वर रक्तपेढीचं सहाय्य या रक्तदान शिबिराला लाभलं. यावेळी भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, माजी सभागृह नेते संजय कोळी, शिवानंद पाटील, नागेश भोगडे, नारायण बनसोडे, अविनाश पाटील, बाबूराव जमादार, राजकुमार पाटील, ज्ञानेश्वर कारभारी, संजय खडके, राजकुमार काकडे, बाजार समितीचे संचालक वैभव बरबडे, उद्योजक लक्ष्मीकांत चाटला, गौरीशंकर वाले, दयानंद विजापुरे, शिवशंकर चोळले, GM ग्रुपचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे, DK ग्रुपचे संस्थापक दशरथ कसबे, कार्याध्यक्ष गौतम कसबे, पिंटू डावरे, मंडल अध्यक्ष देवीदास बनसोडे, दत्तात्रय प्रवीण वाले, पंकज काटकर, रवी कोटमळे, शिवानंद पुजारी, आनंद बिर्रू, श्रीनिवास पुरुड, बाळासाहेब अळसंदे, शेखर फंड, शंकर शिंदे, सिद्धार्थ साल्लक्की, प्रवीण कांबळे, राहुल घोडके, राजाभाऊ आलुरे, रुचिरा मासम, विरेश उंबरजे, गणेश भोसले, महालिंगप्पा परमशेट्टी, श्रीशैल अंबारे, प्रकाश हत्ती, पिनू करपे, सुधाकर नराल, प्रवीण दर्गो पाटील, प्रशांत फत्तेपूरकर, सुभाष पवार, सुजित चौगुले, हरिप्रसाद बंडेवार, मनोज मलकुनाईक, सुमित बिराजदार यांच्यासह हजारो कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.